Garjana news Marathi.
वस्तीगृहाच्या सांडपाण्याने परिसरात आरोग्य संकट. मालेगाव, दिनांक 16 जानेवारी 2024. महापालिका प्रभाग क्रमांक 1 मधील भायगाव रोडवर हेरंब गणेश मंदिराच्या परिसरात असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींचे वसतिगृह परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वसतिगृहाचे सांडपाणी मोकळ्या भूखंडावर वाहत असल्याने डास, मच्छर, माशा व घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे पाण्यातून दुर्गंधी येऊन नागरिकांचे राहणे कठीण होत आहे. वसतिगृहातून निघणारे सांडपाणी शोषखड्ड्यातूनही बाहेर येऊन मोकळ्या भूखंडावर येत आहे. याबाबत नागरिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून सदर ठिकाणी असलेला शोषखड्डा साफ करून सदर पाणी बाहेर पडणे थांबवावे अशी मागणी केली. त्यानुसार महापालिकेने सदर शोषखड्डा साफ केला, परंतु काही दिवसात परत सदर शोषखड्ड्यातून पाणी बाहेर पडू लागले. याबाबत वसतिगृहाचे अधीक्षक म्हणाले की सदर पाणी बाहेर जाण्यासाठी गटारीची आवश्यकता आहे व तो खर्च वसतिगृहाच्या आवाक्याचा नाही, त्यामुळे आम्हाला ते करणे शक्य नाही. परंतु या पाण्यामुळे सदर परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या वसतिगृहाच्या आजूबाजूला मंदिर, शाळा तसेच उद्यान असून या ठिकाणी आबालवृद्धांसह अनेक जणांचा वावर असल्यामुळे त्यांच्यासह या वसतिगृहात राहणाऱ्या मुलींचेही आरोग्य धोक्यात आहे. सदर गटारीच्या पाण्यामुळे मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड व साथीचे अन्य आजार होण्याची दाट शक्यता आहे. संबंधित विभागाने ताबडतोब पावले उचलत या ठिकाणी या पाण्याला जाण्यास वाट करून देऊन नागरिकांचे आरोग्य जपावे अशी विनंती नागरिकांनी केली आहे. तसेच या परिसरात असलेल्या महावितरणच्या डीपीचे झाकणही नेहमी उघडे असते, त्यामुळे लहान मुले खेळत असताना मोठा अनर्थ घडू शकतो. याशिवाय तेथे पाळीव प्राणीसुद्धा वावरतात, त्यांनाही या डीपीचा धोका असल्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मालेगाव महानगरपालिका प्रभाग क्रमांक 1 मध्ये हेरंब गणेश मंदिराच्या परिसरामध्ये पाठीमागं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मुलींचं वसतिगृह आहे. त्या वसतिगृहातलं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी सगळं या प्लॉटवर येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तो विषय आहे. आम्ही एक 15 दिवसापूर्वी सर्व परिसरातील नागरिक त्या संबंधित जे काय वसतिगृहाचे वस्ती प्रमुख आहेत त्यांच्या एलमामे यांना भेटलो, त्यांना सूचना पण केली की असा असा प्रकार होतो आहे. त्यांनी सांगितलं की सोसकडं त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कापडे साहेब आणि आयरे साहेब यांना पण बोलवलं होतं. त्यांनी त्यांना सूचना की सोस खड्डा साफ करण्याची. सोस खड्डा साफ केलं, परंतु सोस खड्ड्याच्या व्यतिरिक्त बाहेर पाणी बाहेर येत आहे.
आणि त्याबाबत मी परत त्यांना विचारणा केली असता त्यांचं म्हणणं असं पडलं की त्याला बाहेर पडण्यासाठी गटारीची आवश्यकता आहे आणि गटारीचा निधी आम्ही खर्च करू शकत नाही, वसतिगृहात हा मोठा खर्च आहे, तर त्याला आम्ही काय करणार बा, असा प्रश्न त्यांनी आता आम्हाला केलेला आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की आपण तात्काळ या हे जे वसतिगृह आहे याच्यासाठी एक स्वतंत्र गटर आपण त्या ठिकाणी काढावी, जेणेकरून हा लोकांना जो त्रास होतोय, म्हणजे हा त्रास परिसरातल्या लोकांना तर होतोच आहे, परंतु त्या वसतिगृहात ज्या मुली राहतात त्यांच्याही आरोग्याला याचा त्रास आहे. बाजूला शाळा सुरू झाली, लहान लहान मुलं असतात त्यांनाही हा त्रास आहे. तर मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की मालेगाव महानगरपालिका आणि सार्वजनिक विभागाने तात्काळ याची दखल घ्यावी, न घेतल्यास आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. या वसतिगृहाच्या एका बाजूला शाळा आहे, एका बाजूला मंदिर आहे आणि एका बाजूला उद्यान आहे. सकाळी या ठिकाणी लोक फिरायला येतात, परंतु जर या ठिकाणी अशी अवस्था असेल, दुर्गंधी असेल, तर मग लोकांचं आरोग्य सुधारेल का बिघडेल हा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि अजून एक विषय आहे की या ठिकाणी MEC विभागाची ही डीपी आहे, या डीपीचा दरवाजा कायम उघडा असतो, इथं लहान लहान मुलं खेळतात, काही वेळेला जनावरं पण मुख्य त्या ठिकाणी जातात, तर त्या डीपीचा सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. वसतिगृह आहे, मुलींचं वसतिगृह प्रमुख कोणी नाही, उद्या काही घटना घडली जबाबदार कोण राहील त्याला? असिस्टंट पाहिजे ना इथं, नुसतं कामगार राहून काय चालणार आहे? मुलींचं वसतिगृह आहे ते. 12 वाजून गेलेले, अजून मुख्य वस्ती प्रमुख इथं आलेले नाही, 12:30 वाजलेले. मुलींचं वसतिगृह असं मोकळं सोडून थोडी चालणार आहे.
जबाबदार माणूस पाहिजे मग.
म्हणून नसेल तर असिस्टंटची गरज आहे ना तिथं, कामगारावर कसं काय चालेल?
पाहिजे पाहिजे.
म्हणजे असं दिसतंय की निष्काळजीपणा आहे यांचा. म्हणजे मुलींचं वसतिगृह आहे, निवासी मुली आहेत या ठिकाणी, त्यांचं वसतिगृह असताना वस्ती प्रमुख 12:30 वाजले अजून या ठिकाणी नाही आणि त्यांचं असिस्टंट म्हणून कोणी नाही.
ड्युटीवर कोणी नाही बा.
मला असं वाटतं की आता त्यांचा फोन आलेला आहे, उचलू का?
घ्या बोलून घ्या.
हा मॅडम बोला. नमस्कार, सार्वजनिक बांधकाम विभागाला. बर,
काल म्हणे उद्या म्हणजे आज माणूस पाठवतो म्हटले काम करायला.
हां हां
तर मी आज परत फोन करते. आज माझं नाशिकला आहे ना, ते गॅसचं काम आहे.
हां हां. नाही मॅडम, तुम्ही हे जे वसतिगृह आहे आपलं, इथं तुम्ही वसतिगृह प्रमुख आहात ना?
हो.
तर मग तुम्ही इथं निवासी आहात का अपडाऊन आहात?
नाही नाही, निवासी.
निवासी आहेत ना तुम्ही? मग आता तुम्ही नव्हतं तर कोणी असिस्टंट पाहिजे होतं ना या ठिकाणी.
नाही, काय झालं त्याचं सर, माझं ते ती बाई बाई ना, तिचे वडील एक्सपायर झाले.
हां
मग ती तिकडं गेली, ती तिचं दहावा झालाय का, ते आज म्हणजे 8 वाजता त्यांनी आहे म्हणजे मी पण आहे.
हां, ठीक आहे. हा, बरोबर आहे, परंतु आमच्या दृष्टिकोनातून मुलींचं शासनाचं वसतिगृह आहे. ज्या वेळेला वस्ती प्रमुख नसेल तर कोणी जबाबदार असिस्टंट त्या ठिकाणी पाहिजे. आता आम्ही या ठिकाणी परिसरातले सगळे नागरिक आलेलो, महानगरपालिकेचे अधिकारी, मीडियावाले आलेले आणि आपण कोणी नाही तिथं. आता ती नोटीस द्यायची तर त्यांना तो प्रश्न पडला, नोटीस कोणाला द्यायची? आणि मला असं वाटतं की आपण जर नसाल तर कोणीतरी असिस्टंट त्या ठिकाणी पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपण तुमच्या माध्यमातून जे काय असेल ते लवकरात लवकर तो जो पाण्याचा विषय आहे तो मार्गी लागला पाहिजे.
हो हो, मी आज परत त्यांना कॉल करते, उद्या येते मी.
हां
ती नोटीस घ्यायला मी कोणाला त्यांचं हिला पाठवते समजलं.
हां, कोणी असेल, कोणी कामगार आहे ना तिथं, कोणी असिस्टंट नाही ना?
हा हा, नाही ते सिक्युरिटी ती बाई नाही, पण ते दुसरी आहे ना, तिला पाठवते.
हां, ठीक.